जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलविद्येच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलविद्येच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा. गुरुवर्यांची होऊन पंथी, तिमिरामधुनी जळती ज्योती. शिक्षक माझा वसा वारसा, तारांचा हा नितळ आरसा. भारतभूच्या उत्थानास्तव विद्येचे व्रत करतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलविद्येच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा. शिवरायांची बुद्धी लेऊन, टिळकांची कणखरता घेऊन, भीमलढ्याचे पाईक होती, शाहू फुल्यांची समता घेती. मानवतेचा घेऊन झेंडा.
जनता शिक्षण संस्थेचे दैवत गुरुवर्य बाग जगताप, संस्थापक वंदनीय दादासाहेब.
माई साहेब यांना प्रथमतः वंदन करतो. आपल्या संस्थेचे सर्वे सर्वा आणि मालक भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलेले आपल्या सर्वांचे आदर्श पालकत्व माननीय अध्यक्ष जयप्रकाशजी जगताप साहेब, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक चळवळीमध्ये प्रामुख्याने राजकारणामध्ये आणि सर्वच राजकीय पक्षांमध्ये अतिशय घनिष्ठ मैत्रीचे संबंध असलेले आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या कुटुंबातील आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक, आम्हाला सामाजिक चळवळीत काम करायला वारंवार मार्गदर्शन करणारे आमचे प्रेरणास्थान माननीय दादासाहेबजी मुंडे साहेब, या संस्थेचे माझे विद्यार्थी, आपल्या पिंपळे गुरवचे नमस्कार. आज गेली वर्षभर जनता शिक्षण संस्था कात टाकून अतिशय वेगाने काम करत आहे. संस्थेचे अध्यक्ष हे स्वतः प्राचार्य पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत. ते संस्थापकांचे चिरंजीव आहेत आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, गेली पंधरा वर्ष वीस वर्ष संस्थेचा भूतकाळ जर पाहिला तर त्याबद्दल व्यासपीठावरून न बोललेलं बरं, परंतु तो सगळा भूतकाळ आपल्या समोर येतो आणि वर्षभराचा जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली संस्थेची जी घोडदौड आहे, शिक्षण क्षेत्रात सर्वच आघाड्यावर संस्थेने नेत्रदीपक प्रगती केलेली आहे आणि आजही वेगाने काम चालू आहे. संस्थेचा जनरल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी हे सांगायला मान्यवरांना मला विशेष आनंद होत आहे. संस्थेचं एकमेव हे वरिष्ठ महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष सूर्यवंशी सर, संयोजक डॉक्टर सोमनाथ दडस सर, महाविद्यालयाचे समन्वयक प्राध्यापक कांबळे सर आणि सर्व स्टाफ यांनी आणि संस्था पदाधिकारी यांनी एक विचार मांडला की आपण महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी केल्या पाहिजेत.
पुण्यवंतांच्या आणि ज्ञानवंतांच्या भूमीमध्ये ज्या परिवाराने ही संस्था उभी केली, वाढवली, तिचा वटवृक्ष केला, त्या परिवाराचे ज्यांच्यामध्ये एक अनुभवाची शिदोरी आणि समर्पणाची भावना आहे, असे जगताप परिवाराचे आदरणीय जगताप साहेब, ज्यांच्यामुळे मला तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली, ते आमचे स्नेही मित्र, चळवळीतील सहकारी, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी वर्षानुवर्ष काम करण्याची परंपरा जोपासली असे प्राध्यापक सुभाष जावळे व्यासपीठावर आणि अचानक एका मोठ्या नामवंत शिक्षण संस्थेत शिकायला मला आजही अभिमान वाटतो की मी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या बलभीम महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. ज्या महाविद्यालयाचं देवगिरी महाविद्यालय, ज्या महाविद्यालयाचं शिवाजी महाविद्यालय, ज्या महाविद्यालयाचं यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, त्याचं कारण असं आहे या शिक्षण संस्थेमध्ये असलेली उत्तुंग माणसं मला या संस्थेत भेटली. ज्या लोकांना तुम्ही पुस्तकात वाचता, मालिकामध्ये बघता, अशा लोकांचा सहवास मला तिथे लाभला. मग ते प्राध्यापक फमू शिंदे सर असतील, भास्कर चंदनशिव सर असतील, कोतापल्ले सर असतील, राराम बोराडे सर माझे प्राचार्य होते. ती सामान्य माणसापर्यंत गेली पाहिजे असा विचार करण्याची क्षमता ज्या माणसामध्ये पहिल्या पिढीमध्ये आले त्या पिढीमधलं जगताप हे नाव आहे. आणि एकोणीसशे बावन्न ला लोकांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी आपण शाळा काढावी असा विचार येणं ही मोठी गोष्ट आहे. आणि ते काम त्या परिवाराने केलं. साधारण अठ्ठ्याऐंशी पर्यंत ही संस्था तोच परिवार चालवत होता की हा परिवार पूर्ण समर्पणाने हे काम करतोय. परंतु दुर्दैवानं अठ्ठ्याऐंशी नंतर ही संस्था हे सगळ्या ठिकाणी हे सगळं आहे. एकदा झाड मोठं झालं, त्याला पानं फुलं लागली की त्याला दगड मारण्याची स्पर्धा प्रचंड आहे. ही मानसिक विकृती आहे समाजातली. आणि मोठी संस्था झाली की मोठी हे झालं की मग त्याच्यामधल्या महत्वाकांक्षी माणसांना धुमारे फुटतात. आणि त्या धुमाऱ्यातून ही संस्था मधल्या काळामध्ये जोपर्यंत ही स्पर्धा चालेल तेव्हा दादामाई स्पर्धेचं पहिल्या वर्षाचं प्रमुख पाहुणेपद हे दादा नावाच्या माणसाकडे होते. आणि म्हणून ही स्पर्धा जोपर्यंत राहील तोपर्यंत माझं नाव या स्पर्धेबरोबर राहील. हा सकारात्मक विचार आहे माझा. कारण आपल्याकडे अजून एक विचार करण्याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. असं लंब चौडं भाषण देणार नाही, पण काही उदाहरणं सांगतो. कारण वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी झालेली जी मुलं आहेत त्यांची मानसिक स्थिती काय असू शकते या वातावरणातून मी आलेलो आहे.
म्हणजे आठ दिवसापूर्वी प्राध्यापकांना भेटायचं, मग सिलेक्शन टीम असेल तर मग सिलेक्शन होऊन यायचं. म्हणजे एका महाविद्यालयात वक्तृत्व आणि वादविवादाच्या स्पर्धा करणारी मुलं जर जास्त असतील तर मग तिथेच एक कसोटी असते की दोघांच्या टीम मध्ये कोणी जायचं, मग त्या दोघांच्या टीम मध्ये सिलेक्शनसाठी एकदा भाषण करायचं, मग सिलेक्शन होणार. सिलेक्शन मध्ये झालेला जो विषय तो विषय कोणी कोणता विषय मांडायचा, कारण वक्तृत्वामध्ये चार पाच विषय साधारण असतात. आणि मग आमचा प्रयत्न असा असतो की जो विषय शक्यतो कोणी मांडणार नाही असा विषय आपण शोधूया. चंद्र आणि सूर्य स्थिर आहे. चर्चमध्ये बसलेल्या पादरी लोकांना हे मत आवडलं नाही. त्यांनी त्याला बोलवलं आणि सांगितलं की तू माफी माग. कशासाठी? कारण तू जे म्हणतोयस तसं बायबल म्हणत नाही, तू बायबलच्या विरोधात मत व्यक्त केलीस. तो म्हणाला माफी नाही मागितली तर? ते म्हणाले तू माफी नाही मागितली तर तुला बायबलच्या नियमाप्रमाणे देहदंड होऊ शकतो. त्यांनी गुडघे टेकले आणि असं म्हणाला तो की फार छोट्या गोष्टीसाठी मरणं बरं नाही, माफी मागून हा प्रश्न मिटणार असेल तर मी माफी मागण्यास तयार आहे, पण एक लक्षात ठेवा, मी जे म्हणालो तेच खरं आहे, त्याच्यात बदल होणार नाही, पण तुमच्या समाधानासाठी माफी मागतो. लक्षात ठेवा, स्वतःच्या मताचा आग्रह धरण्याची पद्धत ही आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण त्या छत्रपतींच्या राज्यातली माणसं आहेत. हेच शहर आहे ज्यांनी हे स्वराज्य घडवलं, हिंदवी स्वराज्य घडवलं. या शहरामध्ये बसून वयाच्या सातव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रश्न पडला होता की रोज जिजाऊ सकाळी वस्तीवर बसतात आणि लोकांना न्यायदान देण्याचं काम करतात. बाल शिवाजी एक दिवशी जिजाऊंना विचारतात की मासाहेब, न्याय द्यावा लागतो का? जिजाऊंनी सांगितलं की लोक अन्यायाने त्रस्त असतात, यवनांचा अन्याय जेव्हा त्यांच्यावर होतो तेव्हा दाद फिर्याद कुणाकडे मागायची म्हणून हे सिंहासन आहे, हे ठिकाण आहे. पण ह्या ठिकाणाला अधिक बळ जर द्यायचं असेल तर स्वतःचं स्वराज्य असलं पाहिजे, त्याच्याशिवाय हे शक्य नाही आहे. आणि तो मोह, खरं म्हणजे हा मोह आहे की तो पेन इतका ताकदवर असतो. त्याचं एक उदाहरण सांगतो. एकदा मला माहित नाही कोणी लिहिलेली कथा आहे, पण सुंदर कथा आहे.
एकदा एक माणूस रस्त्याने जात असतो, तो एका ठिकाणी चहा प्यायला थांबतो. चहा पित असताना त्याच्या असं लक्षात येतं की एक छोटंसं दहा बारा वर्षाचं पोरग त्याच्याकडे बघतोय टकलं. त्याला वाटतं की या रस्त्याने मी यापूर्वी गेलेलो नाही आणि हे पोरग का बघत असेल माझ्याकडे, म्हणून याचाही थोडं लक्ष विचलित होतं आणि हाही त्याच्याकडे बघायला लागतो. चहा पितो, कप ठेवायला जातो आणि मागे फिरतो आणि पोरग गायब होऊन जातो. याला उत्सुकता लागते की चहा पीपर्यंत ते आपल्याकडे पाहत होतं, आता कुठे गेलं असेल, म्हणून हा पोरगा शोधायला लागतो. आणि असं लक्षात येतं की एक झाड आहे, झाडाला एक खोड आहे आणि त्या खोडाच्या पाठीमागे ते पोरग लपलंय. हा जातो, त्या पोराला जवळ घेतो आणि विचारतो की अरे का बघत होतास माझ्याकडे तू? ते काही बोलत नाही. हा विचारतो, अरे सांग की का बघत होतास तू माझ्याकडे? ते बोलत काही नाही, दोन्ही हात पुढं करतं. त्याच्या एका हातामध्ये कोऱ्या पानाची वही असते आणि दुसऱ्या हातामध्ये कांडी संपलेला पेन असतो. तो सांगतो की मला कांडी, म्हणजे आपण समजून घ्यायचं त्याला कांडी हवी. हा दहा रुपये काढतो आणि त्याला द्यायला लागतो. तो पैशाला नकार देतो. तो म्हणतो नाही, मला कांडीच हवी आहे. हा जातो एका जवळच्या दुकानातून कांडी घेतो, त्याला देतो आणि याला उत्सुकता लागते की अरे पोरगं काहीतरी वेगळं आहे. तो म्हणतो बाळा मला एक सांग, तुला कांडी हवी होती, कांडी एक रुपयाला होती, मी तुला दहा रुपये देत होतो, तू दहा रुपये न घेता कांडी का घेतलीस? ते पोरगं म्हणतंय, काका मला माझ्या आईनं असा संस्कार दिलाय की तुला जेव्हा गरज पडेल तेव्हा वाटेल ती वस्तू दुसऱ्याला माग, पण तुझ्या गरजे इतकीच माग. तुझ्या गरजेपेक्षा जर तू जास्त घेतलंस तर तू कुणाच्या तरी वाट्यातलं ते घेतोयस असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून नऊ रुपये तुमचे मला नकोय, मला एक रुपयाची कांडी हवी. याला धक्का बसतो त्याचं हे ऐकून. तो म्हणतो की कांडी घेऊन काय करणार आहेस? तो म्हणतो की मी निबंध लिहिणार आहे. कुठल्या विषयावर? तो म्हणतो आई विषयावर. आईच या विषयावर का? त्यांनी सांगतो की जगातली ती एकमेव व्यक्ती आहे की जी जिवंत असेपर्यंत माझी भूक नसेल तरी मला वाढण्याचा प्रयत्न करेल. तिच्यानंतर तू जेवलास की नाही जेवलास असं विचारणारा माणूस सुद्धा जगात असणार नाही. म्हणजे आपण मरणार आहोत हे माहीत असताना सुद्धा आपल्या पिलांना जन्म द्यायचा असा विचार करणारी स्त्रीच असू शकते. त्याचं हे सगळं ऐकल्यास त्याला आश्चर्य वाटतं आणि तो त्याला एक प्रश्न विचारतो की मला सांग की तू या पेनाच्या कांडीसाठी किती वेळ उभा आहेस? तो सांगतो की तास दोन तास झाले असते.
तास दोन तासात किती माणसं गेली असतील? तो म्हणतो साधारण हजार पाचशे माणसं गेली असतील. मग त्या तास दोन तासामध्ये हजार पाचशे माणसं गेल्यामध्ये तू त्यांना कांडी पेन न मागता मला का मागितलीस? बघा, मला का मागितलीस तू? त्याचं उत्तर हे अप्रतिम होतं, अप्रतिम. तो म्हणाला, काका दोन तास झालं उभा आहे, हजार पाचशे माणसं गेली, मी प्रत्येक माणसाच्या खिशाकडे पाहत होतो, मला कोणाच्याही खिशाला पेन दिसला नाही, तुमच्या खिशाला पेन दिसला आणि म्हणून तुम्हाला कांडी मागितली, कारण मला हे माहित आहे ज्याच्या खिशाला पेन त्याला कांडीचं महत्व असतं, बाकी अन्य कुणालाही नाही. आपली गरज कोण पूर्ण करू शकतो ही बुद्धी हे शिक्षणातून मिळतं. म्हणजे जगताप परिवाराचं कौतुक याच्यासाठी आहे की हे तुम्ही आम्हाला शिकवलंय, तुम्ही आम्हाला काय दिलंय, तर तुम्ही आमची गरज काय आणि आम्ही कुणासमोर व्यक्त झालं पाहिजे हा विचार तुम्ही आम्हाला दिला आहे आणि म्हणून तुमचे आभार आहे. ही आमची सगळी पिढी ज्यांनी ज्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये संस्था काढल्या आणि आदर्शवत चालवल्या. कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव इतक्या वर्षानंतर का घेतलं जातं?
सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी वेगळीच नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहित नसते, चालणाऱ्याचं ध्येय मात्र संपून जातं. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं. पण माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनू शकेल? तर असे मित्र बनवा जे कधी साथ सोडणार नाहीत, असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही, असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही, आणि असे लोक बनवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील. कारण सावली कधीच साथ सोडत नाही आणि आरसा कधीच खोटं बोलत नाही.
नाही असं म्हणणं का मग का मग स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यांचा उपयोग करणं का दुसऱ्यांनाही समजणं, असे काही प्रश्न पडतात. आणि मग जिथं स्वतःचाच विचार मांडायचा की दुसऱ्यांचाही विचार ऐकून घ्यायचा, जिथे फक्त स्वतःच बघायचं का दुसऱ्यांचंही बघायचं. आणि मग हा आणि मग जेव्हा अपना काम बनता भाड में जाए जनता, तर यापेक्षा not me but you या संकल्पनेने स्वीकार करून जगायचं असा प्रश्न पडतो. आणि मग जेव्हा या त्याच्यावरती आपण स्वतःचा विचार करतो, जर प्रेम असतं तर ते दुसऱ्यांच्या जगण्यावरही दिसून येतं. आणि मग याचे उदाहरण सांगायचं म्हटलं तर मनमोहन सिंग जेव्हा आपल्याच भारताच्या बऱ्याचशा प्रचार माध्यमांनी त्यांच्या केलेलं त्यांच्यावर केलेली टीका.
इंग्रजी भाषा, पश्चिमी शिक्षण आणि ब्रिटिश साम्राज्याचे खूप दुखणे होते. यामुळे भारताच्या पारंपरिक शिक्षण पद्धतीला धक्का बसला. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, टिळक, आगरकर यांसारख्या समाजसुधारकांनी शिक्षणासाठी संघर्ष केला. डॉक्टर व्ही व्ही कोठारे, विनोबा भावे यांनी शिक्षणाविषयी काही महत्त्वाच्या संकल्पना मांडल्या. भारतात.
यापूर्वी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शिक्षण पद्धतीत बदल झाले. दोन हजार वीस मध्ये नवीन शैक्षणिक धोरण आखून एक पुढचे पाऊल उचलले गेले. कोणतेही धोरण असो, ते व्यावहारिकदृष्ट्या स्वीकार्य, सामाजिकदृष्ट्या इच्छित, तांत्रिकदृष्ट्या शक्य आणि आर्थिकदृष्ट्या योग्य या पैलूला धरून असावे. आता हे नवीन शैक्षणिक धोरण पूर्णतः यशस्वी होईल का नाही याचे सर्वात मोठे लक्षण त्याची अंमल महाविद्यालयात प्रवेश मिळाला तेव्हा या धोरणाची अंमलबजावणी सुरू झाली.
जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलविद्येच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस.